मध्ये 6 गाड्या, 6 गाड्यांमध्ये कोण होणार सेमीला पात्र? बैलगाडी मालक एक मागे गेला की दुसरा मागे जातोय, दुसरा मागे गेला की तिसरा मागे जातोय. सुटला गट क्रमांक या मैदानातील 23 सुटला आणि 23 मध्ये लढत चालवली. एक जण बाद झाला, एकानं दोघांचं मात्र केलं. तिघ जण पळतात, तिघांच्यात काटाकीर लढत आहे.
यानंतरच्या श्रोत्यांना ऐकायचं आहे जगदीश खेबुडकर यांचं गीत.
अतिशय सुंदर.
उषा मंगेशकर यांचा चित्रपट आहे मामा भाचे. श्रोते आहेत कुंभार गल्ली कोळगाव इथून पांडू, उषा, राणी, प्रतीक्षा, अभिषेक, सार्थक, प्रथमेश आणि संतोष चंदन तसंच.
गाडी क्रमांक 23चा निकाल, 23चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अंबिका माता प्रसन्न मल्हार अमोल जाधव शिरवळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला ऑलराऊंडर आप्पाड्यावर कारुणकरांचं हार्दिक अभिनंदन.